विधानसभा निवडणुकीचे वारे महाराष्ट्रातच काय तर आपल्या नगर जिल्ह्यातही वाहू लागलेत. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच मुख्य सामना रंगणार आहे. तरीपण तिसरी आघाडी किंवा थेट जरांगे पाटलांचे उमेदवार किंवा नाराज अपक्ष अशी बहुरंगी लढत होण्याचीही शक्यता आहेच. सध्या महायुती आणि महाविकास आघाडीतील जागा वाटपावरून घमासान सुरू आहे. महायुतीतील 288 पैकी 168 जागांचे जागा वाटप पूर्ण झाल्याचे खात्रीलायक वृत्त गुरुवारी अनेक मीडिया हाऊसने दिले. या 168 जागांवर कोणताही वाद नसल्याची माहिती स्वतः भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. 168 मतदारसंघात महायुतीतील मित्र पक्षांपैकी फक्त एकाच पक्षाने दावा असल्याचे बावनकुळेंनी सांगितले. यातील बहुतांश जागा सिटिंग गेटिंग फॉर्म्युल्यामुळे निकाली निघाल्या. आता हा सिटिंग गेटिंग फॉर्म्युला म्हणजे काय? तर ज्या जागेवर ज्या पक्षाचा आमदार आहे त्या पक्षालाच ती जागा, किंवा 2019 ला ज्या जागेवर विरोधकांचा विजय झाला त्या जागेवरील महायुतीतील ज्या पक्षाचा उमेदवार गेल्या वेळी सेकंड रनरअप होता त्यालाच ती जागा. आहे की नाही गंमत? मग आता या फॉर्म्युल्यामुळे राज्यातील 168 जागांचे म्हणजेच एकूण जागांच्या 2/3 जागांचे वाटप झाले म्हटल्यावर नगर जिल्ह्यातील बहुतांश जागेंचेही वाटप झाले असे आपण समजू. मग हा फॉर्म्युला पाहिल्यावर नगर जिल्ह्यात महायुतीकडून कोणाला संधी मिळाली? दावा करणाऱ्या कुणाला नाकारलं? कुणाची लॉटरी लागली? या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, गुरुवारच्या व्हिडिओत आपण बाळासाहेब थोरातांच्या स्टेटमेंटनुसार नगर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवारावर व्हिडिओ केला होता. आज आपण भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या स्टेटमेंटनुसार महायुतीकडून नगर जिल्ह्यात कोण संभाव्य उमेदवार आहेत ते पाहूयात. अकोल्यात 2019च्या निवडणुकीत अखंड राष्ट्रवादीचे डॉक्टर किरण लहामटे विजयी झाले होते. लहामटे हे आता अजित पवार गटात आहेत, म्हणजे या मतदारसंघात त्यांनाच उमेदवारी मिळेल अशी शक्यता आहे. आता याच मतदारसंघात महायुतीतील भाजपचे वैभव पिचड हेही इच्छुक आहेत, पण सिटिंग गेटिंग फॉर्म्युल्यामुळे त्यांना थांबावे लागेल. शिवाय अजित पवार गटाचेही मारुती मेंगाळ यांच्याही इच्छेवर पाणी पडणार आहे. तिकीट नाकारल्यानंतर वैभव पिचड अपक्ष लढतील की थेट शरद पवार गटात साथ देतील एवढंच काय तो ट्विस्ट राहील. संगमनेर मतदारसंघात गेल्यावेळी काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांचा विजय झाला होता, तर शिवसेनेचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होता, म्हणजेच त्या जागेवर शिवसेनेचा हक्क होता. परंतु कायम शिवसेना लढत असल्याने व आता शिवसेनेत फूट पडली असल्याने या जागेवर भाजपने दावा केल्याच्या चर्चा आहेत. शिवाय थोरातांविरोधात थेट डॉक्टर सुजय विखे हेच लढतील असेही म्हटले जात आहे. त्यामुळे ही जागा कदाचित ठरलेल्या 168 जागात नसावी. ही जागा भाजपच्या वाटेला येऊन तेथे डॉक्टर सुजय विखेच लढतील अशी शक्यता आहे. राहत्याची जागा गेल्या वेळी महायुतीतून भाजपने जिंकली होती. तेथे विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे हे आमदार आहेत.
त्यामुळे ती जागा भाजपलाच व तेथील तिकीट राधाकृष्ण विखेंनाच जाईल. फक्त भाजपचे नाराज डॉक्टर राजेंद्र पिपाडा हे काय करतील तेवढाच काय तो ट्विस्ट राहील. कोपरगावची जागा गेल्यावेळी अखंड राष्ट्रवादीतून आशुतोष काळेंनी लढवली होती. त्यांनी भाजपच्या स्नेहलता कोल्हेंचा फक्त 800 मतांनी पराभव केला होता. मात्र आता आशुतोष काळे हे अजित पवार गटात म्हणजेच महायुतीत असल्याने हे तिकीट त्यांनाच मिळेल. फक्त इच्छुक असलेले विवेक कोल्हे हे काय करतील एवढाच काय तो ट्विस्ट राहील. तशाही विवेक कोल्हे हे पक्ष सोडणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून आहेतच. श्रीरामपूरमध्ये काँग्रेसचे लहू कानडे हे आमदार आहेत. गेल्या वेळी शिवसेनेच्या भाऊसाहेब कांबळेंचा त्यांनी पराभव केला होता. म्हणजेच महायुतीत ही जागा शिवसेना शिंदे गटालाच मिळायची शक्यता आहे. फक्त शिवसेना भाऊसाहेब कांबळेंवर विश्वास दाखवते की अजून कुणाला संधी देते हे पाहावे लागेल. शिवाय येथून भाजपचे नितीन दिनकर व नितीन उदमले हे दोन दिग्गजही इच्छुक आहेत. ते काय करतील तेच पाहणे मनोरंजक राहणार आहे. नेवाशात सध्या ठाकरे गटात असलेले शंकरराव गडाख यांनाच तिकीट मिळेल. या मतदारसंघात गेल्यावेळी भाजपचे उमेदवार बाळासाहेब मुरकुटे हे दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यामुळे नेवाशाची जागा महायुतीत भाजपलाच जाण्याची शक्यता आहे. फक्त येथे शिंदे गटाने निरीक्षक नेमल्याने ही जागा शिंदे गटाला जाण्याच्या चर्चा वाढल्या आहेत. ही जागा भाजपकडे कायम राहिली तर माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, युवा नेते ऋषिकेश शेटे, सचिन देसरडा यापैकी कुणाची लॉटरी लागेल हाच काय तो ट्विस्ट राहील. राहुरीत गेल्यावेळी भाजपचे माजी आमदार शिवाजीराव कर्डिले हे दुसऱ्या क्रमांकावर होते. म्हणजेच यावेळी राहुरीची जागा भाजपलाच मिळण्याची शक्यता आहे. कर्डिलेंचे नाव काही दिवसांपूर्वी श्रीगोंदा मतदारसंघात घेतले जात असले तरी कर्डिले हेच राहुरीतून भाजपचे उमेदवार असतील अशी शक्यता सर्वात जास्त आहे. फक्त भाजपचे सत्यजित कदम यांचे काय होते तेवढा काय तो ट्विस्ट आहे. शेवगाव पाथर्डीत मोनिका राजळे या भाजपच्या विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे ही जागा यावेळीही भाजपलाच मिळण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाकडून चंद्रशेखर घुलेंनी दावा ठोकलाय, पण अजितदादा गटाला ही जागा मिळण्याची शक्यता कमीच आहे. शिवाय शेवगाव भाजपमध्ये दरवेळी होतो तसा वाद यावेळीही सुरू असल्याने गोकुळ दौंड, अरुण मुंढे हे राजळेंच्या पाठीशी उभे राहतील का एवढाच काय तो ट्विस्ट राहील. नगर विधानसभेत गेल्यावेळी राष्ट्रवादीचे संग्राम जगताप विजयी झाले होते. म्हणजेच ही जागा महायुतीत राष्ट्रवादीलाच राहील. गेल्या काही दिवसांपासून भाजपनेही या जागेवर दावा केला होता. मात्र चंद्रशेखर बावनकुळेंच्या म्हणण्यानुसार ही जागा अजितदादा गटालाच कायम राहील अशी शक्यता आहे. संग्राम जगताप हे शरद पवार गटात जातील अशाही चर्चा काही दिवसांपासून आहेत. तसे झाले तर अजित पवार गटाला ऐनवेळी दुसरा उमेदवार शोधावा लागेल. मात्र तसे होण्याची शक्यता फारच कमी वाटते.
संग्राम जगतापच अजितदादा गटाचे उमेदवार असतील असे आम्हाला तरी वाटते. पारनेर मतदारसंघात गेल्यावेळी अखंड शिवसेनेचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होता. त्यामुळे यंदा ही जागा शिंदे गटाला जाण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. फक्त माजी आमदार विजय औटी यांनी माघार घेतली तर ही जागा शिंदे गटाकडून कोण लढेल एवढाच काय तो ट्विस्ट राहील. भाजपनेही या जागेवर दावा केला असला तरी ही जागा शिंदे गटालाच मिळेल असे सध्या तरी दिसते. श्रीगोंद्याच्या जागेवर गेल्यावेळी भाजपचे बबनराव पाचपुते निवडून आले होते. त्यामुळे यावेळीही ही जागा भाजपलाच मिळण्याची शक्यता आहे. फक्त भाजपकडून प्रतिभा पाचपुते की विक्रम भैया पाचपुते एवढाच काय तो ट्विस्ट राहील. या जागेवर अजितदादा गटाकडून अनुराधा नागवडे यांनीही दावा केलाय. ही जागा भाजपला सुटली तर अनुराधा नागवडे या अपक्ष लढतील का हे पाहणे यावेळी मनोरंजक ठरणार आहे. कर्जत जामखेडमध्ये गेल्यावेळी भाजपच्या राम शिंदेंचा पराभव झाला होता. यावेळीही ही जागा भाजपला सुटण्याची शक्यता आहे. फक्त राम शिंदे की अन्य कोणी हाच काय तो ट्विस्ट राहील. अजितदादा गटही येथून चाचपणी करत आहे, मात्र त्यांना जागा मिळण्याची शक्यता कमीच वाटते. मधुकर आबा राळेभात, प्रवीण घुले, अंबादास पिसाळ अशी ही नावे येथून अचानक चर्चेत येतात. भाजप राम शिंदेना तिकीट देईल की रोहित पवारांविरोधात अचानक मराठा कार्ड खेळेल हाच काय तो ट्विस्ट राहील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय तुमच्या मनातील आमदार कोण हेही कळवा. तुम्हाला राजकारणाच्या अशाच अभ्यासपूर्ण बातम्या पाहणे आवडत असेल तर आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.